कोण दाखविल वाट, गुरुवचने फुटली पहाट. गुरुला मानावं लागतंय. जीवनात अंधारच असतो, पण गुरुशिवाय पहाट फुटत नाही. गुरुवचने फुटली पहाट. तर असे गुरुला मानणारे जे पैलवान तेच मोठे पैलवान होतात. माझ्या गावाशेजारीच हिंद केसरी मारुती मान्याचं गाव. आखो देखा हाल बोलतोय, वाचीव किंवा ऐकीव नव, स्वतः पाहिलेलं, कारण माझं गाव कोथळी तिथं जवळ आहे. रोज पाहिलेलं, रोकाच्यात रोजगारला जात होते मारुती माने. 1.5 एकर कोरडवाहू जमीन आणि तिघ जण भाऊ भाऊ लोकाच्यात कामाला जात होते. चार आठाने पगार जास्त पडावा दिवसाला म्हणून कापसाच्या पळकाटे उपडायला घ्यायच्या, दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी तालमीत जायचं. घरात काही नव्हतं, पोरग जरा तालमीत जातंय म्हणताना दुधाची तेवढी व्यवस्था असायची. मारुती मानेच्या शब्दात सांगतोय मी, मला त्यांनी सांगितलेलं. कुठलं मार्दा खोराक आणि पाणी, बदाम माहिती नव्हतं, तूप सुद्धा माहिती नव्हतं. पोरग जरा तालमीत जातंय म्हणताना दुधात तेवढी व्यवस्था असायची. चार भाकरी दुधात कुस्करायची आणि खायचा, हा आमचा खोराक होता.